नमस्कार मित्रांनो, DNA मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाबाबतची सर्वात मोठी बातमी आत्ता झालेली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण लागू करण्यासाठी नेमलेल्या मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा मुख्यमंत्री eknathshinde शासनाला समितीने सादर केलेला आहे. सदर अहवालामधून मराठा समाज हा मागास असल्याचे देखील निष्पन्न होत असल्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी संकेत दिलेले आहे. त्याचबरोबर इतर कोणत्याही समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला आरक्षण दिले जाईल असे देखील मुख्यमंत्री eknathshinde यांनी यावेळी सांगितले. मित्रांनो, ज्या लोकांना कुणबी नोंदी सापडली आहे, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत, अशा लोकांना मराठा आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही किंवा मिळणार नाही असे मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितले. म्हणजे याचाच अर्थ की मराठा आरक्षण हे OBC मधून दिले जाणार नाही असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिलेले आहेत. याकरिता मराठा आरक्षणाकरिता वेगळी तरतूद करून त्या अनुषंगाने आरक्षण दिलं जाईल, म्हणजेच OBC समाजावर अन्याय होणार नाही असं स्पष्ट होत आहे.